नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी पूनम जाधव SpardhaCore या यूट्यूब चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मराठी व्याकरणमध्ये जो आपल्याला पंचवीस मार्कसाठी जी मराठी विचारले जाते त्यामध्ये बऱ्याच वेळेला साहित्य, साहित्यिक व साहित्य प्रकार विचारले जातात. तर आपण आज त्याच टॉपिकला घेणार आहोत. तर आज आपण साहित्य अकादमी पुरस्कारमध्ये मराठीमध्ये ज्या साहित्यिकांना साहित्य पुरस्कार मिळालेला आहे त्यांचे साहित्य व साहित्य प्रकार बघणार आहोत. तर चालेल मित्रांनो, सुरुवात करूया. साहित्य अकादमी पुरस्कार हा एकोणीसशे पन्नासपासून सुरू झाला, परंतु मराठीमध्ये हा पुरस्कार एकोणीसशे पंचावन्नला सर्वप्रथम मिळालेला आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि सर्वप्रथम कुणाला मिळाला तर लक्ष्मण शास्त्री जोशी यांना मिळाला. वैदिक संस्कृतीचा विकास या साहित्यासाठी त्यांना हा पुरस्कार मिळाला होता. त्याचा साहित्य प्रकार होता सांस्कृतिक साहित्य सांस्कृतिक इतिहास. मित्रांनो, बऱ्याच एक्झाममध्ये साहित्य प्रकार विचारलेले आहेत, त्याच्यामुळे लक्ष ठेवायचं आहे. आणि या लेखकांचे साहित्यसुद्धा हेच साहित्य बऱ्याच एक्झाममध्ये रिपीट झालेले आहेत. त्यानंतर जो एकोणीसशे छप्पनला मिळाला तो मिळाला बासी मर्ढेकर यांना सौंदर्य आणि साहित्य या त्यांच्या साहित्याला पुरस्कार मिळाला सौंदर्यशास्त्र या प्रकारामध्ये. तर मर्ढेकरांचे अजून काही साहित्य आहेत, जसे शशी शिशिरागमन असेल, काही कविता असतील, रात्रीचा दिवस, तांबडी माती, सौंदर्य आणि साहित्य या पद्धतीने लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर एकोणीसशे सत्तावन्नला पुरस्कार मिळाला नाही. एकोणीसशे अठ्ठावन्नला जो पुरस्कार मिळाला, मित्रांनो वर्ष लक्षात ठेवण्याची गरज नाही आहे, कारण आज आतापर्यंत कुठल्याच एक्झाममध्ये वर्ष विचारलेले नाही आहेत, परंतु मी फक्त तुम्हाला सांगत चालेल. आता आहे तर आपण तेही करून घेऊ, चालेल. एखाद्या वेळेला विचारले तर आपल्याला क्लिक व्हायला पाहिजे. चिंतामण गणेश कोल्हटकर यांना बहुरूपी या त्यांच्या आत्मचरित्रासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. चिंतामण गणेश कोल्हटकर बहुरूपी आत्मचरित्र. त्यानंतर आहेत ग त्र देशपांडे यांना भारतीय साहित्यशास्त्र या समीक्षेसाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर एकोणीसशे साठमध्ये वि स खांडेकर यांना ययाती ययाती या त्यांच्या कादंबरीला पुरस्कार मिळालेला आहे. त्याचप्रमाणे वि स खांडेकर यांची दोन ध्रुव असतील, उल्का असेल, कांचनमृग असेल, तसेच पांढरे ढग, अमृतवेल, अमृतवेलसुद्धा खूप महत्त्वाची आहे. अमृतवेल पण लक्षात ठेवायचे सगळ्यांनी.
कारण यावरती सुद्धा मित्रांनो बऱ्याच एक्झाममध्ये प्रश्न आलेला आहे अमृतवेलवरती. वि स खांडेकर यांची ययाती आणि अमृतवेल, परंतु पुरस्कार कोणत्या याला मिळाला तर ययातीला मिळालेला, ययाती या कादंबरीला मिळालेला आहे. त्यानंतरचे बघू आपण. एकोणीसशे एकसष्टला पुरस्कार मिळाला तो द न गोखले यांना डॉक्टर केतकर यांचे चरित्र चरित्र लेखनासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. द न गोखले यांना डॉक्टर केतकर हे चरित्र लिहिण्यासाठी. पु य देशपांडे यांना अनामिकेची चिंतनिका <coughs> या तत्वचिंतन प्रकारासाठी पुरस्कार मिळालेला आहे. पु य देशपांडे, अनामिकेची चिंतनिका. त्यानंतर श्रीपाद पेंडसे यांना रथचक्र या कादंबरीसाठी पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर एकोणीसशे चौसष्टमध्ये रणजित देसाई यांना स्वामी कवितेसाठी, मित्रांनो जे येऊन गेलेले आहेत मी त्यांना हायलाईट करेल आणि जे आपल्याला आवश्यक आहे त्यांना मी तसं तुम्हाला सांगत चालते. रणजित देसाई यांची स्वामी कादंबरी लक्षातच ठेवायची मित्रांनो. त्यानंतर पु ल देशपांडे, पुय वेगळे, हां एक मिनिट, पुय वेगळे आणि पु ल वेगळे, या गोष्टी थोडंसं लक्षात ठेवत चला. पु य देशपांडे यांना सॉरी पु ल देशपांडे यांना व्यक्ती आणि वल्ली या व्यक्तिचित्रणासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. मित्रांनो बऱ्याच वेळेला काही गडबडी होतात, त्याच्यामुळं समोर प्रकार कोणता आहे ते सुद्धा लक्षात घ्या. एका ठिकाणी तुम्हाला असं वाटू शकतं, मी सांगेल समोर तो प्रश्न आल्या ते ती व्यक्ती आल्यानंतर. पु ल देशपांडे यांना व्यक्ती आणि वल्ली या व्यक्तिचित्रणासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. एकोणीसशे सहासष्टमध्ये त्र श शेजवलकर यांना श्री शिवछत्रपती या इतिहास ग्रंथ ग्रंथासाठी पुरस्कार मिळालेला आहे. मित्रांनो पूर्ण नावं विचारले जात नाही, जसे आहेत तसेच नावं विचारले जातात, त्याच्यामुळं फार पूर्ण नावं सांगत नाही मॅडम तुम्ही वगैरे असं काही विचार करू नका. त्यानंतर नागो कालेलकर यांना भाषा इतिहास आणि भूगोल या भाषाशास्त्र या प्रकारासाठी पुरस्कार मिळालेला आहे. भाषा इतिहास आणि भूगोल, नागो कालेलकर. इरावती कर्वे महत्त्वाची व्यक्तिमत्व आहे, हे सॉरी एक मिनिट, इरावती कर्वे यांना ललित लेखन ग्रंथ या प्रकारासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. इरावती कर्वे यांचे युगांत आणि महेश एलकुंचवार यांना पण युगांतसाठीच पुरस्कार मिळालेला आहे. मित्रांनो दोघांचे साहित्याचे नावं सेम आहेत, युगांत, परंतु इरावती कर्वे यांना ललित लेखन संग्रह हा त्यांचा युगांत या नावाने आहे. आणि <coughs> महेश एलकुंचवार यांचा वेगळा आहे. तर आपण तो जसं समोर येईल सगळे व्यवस्थित बघत चाल, फक्त कन्फ्यूज नका होऊ, कारण युगांत युगांत ऐकून तुम्ही थोडंसं कन्फ्यूज व्हाल, त्यामुळे सांगते, म्हणून म्हणते मी प्रकार लक्षात घेणे फार महत्त्वाचे. त्यानंतर बघू आपण एकोणीसशे एकोणसाठ एकोणसत्तरला श्रीनिवास बनहट्टी यांना नाट्याचार्य देवळ या चरित्रासाठी हा पुरस्कार मिळाला. श्रीनिवास बनहट्टी यांचे नाट्याचार्य देवळ चरित्र आहे, तसेच लक्षात ठेवायचे मित्रांनो. एकोणीसशे सत्तर नरहर फाटक यांचे आदर्श भारत सेवक हे चरित्र आहे. नरहर फाटक यांचे आदर्श भारत सेवक याच्यासाठी पुरस्कार मिळालेला होता. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये दुर्गा भागवत यांना पै या निबंध संग्रहासाठी पुरस्कार मिळालेला आहे. पै आत्ता रिसेंटली जेव्हा समाज कल्याण विभागाचा एक्झाम झाली तेव्हा विचारलेले मित्रांनो टी सी एस एक्झामनी. पै हे निबंध संग्रह आहे दुर्गा भागवत यांचे. त्यानंतर गोदावरी पारुळेकर यांना जेव्हा माणूस जागा होतो, जेव्हा माणूस जागा होतो यासाठी या आत्मकथनासाठी त्यांना पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर बघू आपण जी ए कुलकर्णी यांची काजळ माया लक्षात ठेवायची आहे. या कथासंग्रहासाठी पुरस्कार मिळालेला आहे जी ए कुलकर्णी यांची काजळ माया. त्यानंतर विवा शिरवाडकर ज्यांना आपण कुसुमाग्रज म्हणतो, अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण सगळ्या सर्व सर्वांची टोपण नावे बघितलेली आहेत, तर ज्यांनी तो व्हिडिओ बघितला नसेल त्यांनी एकदा टोपण नावे हा व्हिडिओ बघून घ्यायचा आहे. विवा शिरवाडकर यांच्या नटसम्राट या या नाटकासाठी त्यांना साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेला आहे आणि विवा शिरवाडकर यांनाच ज्ञानपीठ पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे, तर त्यांच्या त्या विशाखा या कादंबरीसाठी मिळालेला आहे. आपण समोर घेतलेलं आहे मित्रांनो, त्याच्यामुळे इथे लिहत नाही कारण गडबड नको व्हायला. साहित्य अकादमी पुरस्कार जर चुकून विचारलास की साहित्य अकादमी पुरस्कार कोणत्या याला मिळालेला होता तर तिथे गडबड होऊ शकते, त्यामुळे इथे मी कोणतंच लिहत नाही आहे. आपण दोन तीन पार्टमध्ये सर्व साहित्यिक कव्हर करणार आहे. विवा शिरवाडकर यां यांचे नटसम्राट हे नाटक लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर रा भा पाटणकर यांना एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये पुरस्कार मिळाला. रा भा पाटणकर यांना सौंदर्य मीमांसा यासाठी पुरस्कार मिळालेला आहे, सौंदर्य मीमांसा सौंदर्यशास्त्र. त्यानंतर एकोणीसशे शहात्तरला गो नी दांडेकर यांना स्मरणगाथा या आत्मकथनासाठी पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर एकोणीसशे सत्याहत्तरला आर आ देशपांडे, ज्यांना आपण अनिल म्हणतो, <coughs> त्यांचे दशपदी या कविता संग्रहासाठी पुरस्कार मिळालेला आहे. अ रा देशपांडे यांचे दशपदी. चित्र खानोलकर यांना अर्जव म्हणतात, त्यांचे नक्षत्रांचे देणे या कविता संग्रहासाठी पुरस्कार मिळालेला आहे. प्रश्न येऊन गेलेला आहे मित्रांनो. चित्र खानोलकर यांचे नक्षत्रांचे देणे. त्यानंतर शरदचंद्र मुक्तिबोध यांचे सृष्टी सौंदर्य आणि साहित्य मूल्य, लक्षात ठेवायचे मित्रांनो. शरदचंद्र मुक्तिबोध यांचे सृष्टी सौंदर्य आणि साहित्य मूल्य ही समीक्षा आहे. त्यानंतर आहेत एकोणीसशे ऐंशीला ज्यांना पुरस्कार मिळाला मंगेश पाडगावकर यांच्या सलाम या कविता संग्रहाला पुरस्कार मिळालेला आहे. खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे, प्रश्न येऊन गेलेला आहे यावरती. त्यांचे विदूषक असेल, गझल, भटके पक्षी हे खूप गाजलेले प्रकार आहेत. त्यानंतर बोल बोलगाणी, निंबोणीच्या झाडामागे हे सुद्धा कविता संग्रह त्यांचे प्रसिद्ध आहेत, लक्षात ठेवायचे मित्रांनो. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याऐंशीला लक्ष्मण माने यांच्या उपरा या आत्मचरित्राला पुरस्कार मिळालेला आहे. उपरा येऊन गेलेला आहे मित्रांनो, लक्ष्मण माने यांची उपरा त्यांचं आत्मचरित्र येते. त्यानंतर एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये प्रभाकर पाध्ये यांचे सौंदर्यानुभव, लक्षात ठेवायचं आहे, सौंदर्यानुभव ही समीक्षा. त्यानंतर एकोणीसशे त्र्याऐंशीला व्यंकटेश माडगुळकर यांचे सत्तांतर बन सत सॉरी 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 एकोणीसशे त्र्याऐंशीला व्यंकटेश माडगुळकर यांचे सत्तांतर या कादंबरीला पुरस्कार मिळालेला आहे मित्रांनो. सत्तांतर लक्षात ठेवायचं आहे, व्यंकटेश माडगुळकर. त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याऐंशीला इंदिरा संत यांचे गर्भरेशीम, आत्ता एक्झाम झालेली होती मित्रांनो, त्यामध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. लेखा विभागाचा जो पेपर झाला त्यामध्ये गर्भरेशीम विचारलेलं होतं मित्रांनो. हा कविता संग्रह आहे इंदिरा संत यांचा. त्यानंतर आहेत एकोणीसशे पंच्याऐंशीला विश्राम बेडेकर यांना एक झाड दोन पक्षी, तलाठीला येऊन गेलेला प्रश्न मित्रांनो हा. एक झाड दोन पक्षी या आत्मकथनासाठी त्यांना पुरस्कार मिळालेला आहे.
मित्रांनो, पुरस्कार कुणाला मिळाला हे फार लक्षात न ठेवता त्यांचे साहित्य कोणते हे लक्षात ठेवा, कारण लेखक आणि साहित्य फार विचारले जातात. दोन दोन प्रश्न प्रत्येक एक्झाममध्ये असतात मित्रांनो. आणि टी सी एस यावरती फार भर देत आहे सध्या. ते व्याकरण विचारत नाही आहेत मित्रांनो. साहित्यिक असतील, साहित्य असेल किंवा समानार्थी शब्द असतील, विरुद्धार्थी शब्द असतील, शब्दसमूहाबद्दल एक शब्द असेल, वाक्प्रचार असतील, अलंकारिक शब्द असतील, हे हे टॉपिक व्यवस्थित करा मित्रांनो, आरामात छान मार्क्स मिळतात. आणि व्याकरणचा भाग जर करायचाच असेल तर प्रयोग, समास आणि वाक्याचे प्रकार हे तीन घटक खूप महत्त्वाचे आहेत मित्रांनो. त्याच्यासोबतच तुम्हाला कर्ता कर्म क्रियापद ओळखता आलं पाहिजे. कर्ता कर्म क्रियापद हा घटकसुद्धा व्यवस्थित करायचा आहे, <coughs> कारण सकर्मक प्रयोग, अकर्मक प्रयोग हे त्याच्यावरूनच ओळखले जातात. चला तर मित्रांनो, समोर बघू आपण. एकोणीसशे शहाऐंशीला ना घ देशपांडे यांची खुनगाठ ही कविता आहे. ना घ देशपांडे खुनगाठ. त्यानंतर रामचंद्रची ढेरे यांचे विठ्ठल एक महासमन्वय हे संशोधन आहे, रामचंद्रची ढेरे यांचं. मित्रांनो, इथे गडबड होऊ शकते, एखाद्या वेळेला अरुणा ढेरे ऑप्शनमध्ये दिलेलं असतं, गडबड करायची नाही. रामचंद्र ची ढेरे यांचे विठ्ठल एक महासमन्वय हे संशोधन आहे. अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये लक्ष्मण गायकवाड यांचा उचल्या लक्षातच ठेवायचे आहे, हे आत्मकथन आहे. <coughs> लक्ष्मण गायकवाड यांचे उचल्या. एकोणीसशे एकोणनव्वदला प्रभाकर ऊर्ध्वरेषे यांचे हरवलेले दिवस हे आत्मचरित्र. प्रभाकर ऊर्ध्वरेषे यांना हरवलेले दिवस या आत्मचरित्रासाठी पुरस्कार मिळालेला आहे. आनंद यादव झोंबी शंभर वेळा आलेली मित्रांनो. आनंद यादव यांची झोंबी असेल, वि स खांडेकरांची ययाती असेल, तोंडपाठच करून ठेवायची. आनंद यादव यांची झोंबी आत्मकथनात कथनात्मक कादंबरी आहे. त्यानंतर भालचंद्र नेमाडे यांचे टीका स्वयंवर हे सुद्धा लक्षात ठेवायचे मित्रांनो. त्यानंतर विश्वास पाटील यांची झाडाझडती खूप महत्त्वाची मित्रांनो. झाडाझडती ही का कादंबरी लक्षात ठेवायची आहे विश्वास पाटील यांची.
त्यानंतरचे साहित्यिक बघू आपण. एकोणीसशे त्र्याण्णवला विजय राजाध्यक्ष यांना मर्ढेकरांची कविता या समीक्षेसाठी पुरस्कार मिळालेला आहे. मर्ढेकरांची समीक्षा ए सॉरी मर्ढेकरांची कविता या समीक्षेसाठी. एकोणीसशे चौऱ्याण्णवला दिलीप चित्रे यांची एकूण कविता एक या कविता संग्रहासाठी पुरस्कार मिळालेला आहे. दिलीप चित्रे यांची एकूण कविता एक. त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णवला नामदेव कांबळे यांचे राघव वेळ येऊन गेलेला प्रश्न मित्रांनो यावरती. राघव वेळ ही कादंबरी लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर गंगाधर गाडगीळ यांची एका मुंगीचे महाभारत हे आत्मचरित्र लक्षात ठेवायचे मित्रांनो, एका मुंगीचे महाभारत. त्यानंतर एकोणीसशे सत्त्याण्णवला मधुकर वासुदेव धोंड यांचे ज्ञानेश्वरीतील लौकिक सृष्टी ही समीक्षा आहे. मधुकर वासुदेव धोंड यांचे ज्ञानेश्वरीतील लौकिक सृष्टी. त्यानंतर सदानंद मोरे यांचे तुकाराम दर्शन ही समीक्षा आहे. त्यांना एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला हा पुरस्कार मिळालेला आहे. सदानंद मोरे यांना तुकाराम दर्शन समीक्षा. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णवला रंगनाथ पठारे यांना ताम्रपट या कादंबरीसाठी पुरस्कार मिळालेला आहे. मित्रांनो, ही कादंबरी विचारलेली नाही आहे, परंतु विचारण्याची शक्यता आहे, कारण मराठी भाषेला राज्यभाषेचा दर्जा मिळावा यासाठी रंगनाथ पठारे समिती गठीत केलेली होती आणि या समितीने मराठी भाषेला राज्य भाषेचा दर्जासुद्धा मिळवून दिलेला आहे. <coughs> तर यांच्यावरती प्रश्न बनण्याचे चान्सेस आहेत, त्याच्यामुळे हा लक्षात ठेवाय यांची ही कादंबरी लक्षात ठेवायची, रंगनाथ पठारे ताम्रपट. त्यानंतर दोन हजारमध्ये नामदेव धोंडो महानोर यांची पानझड लक्षात ठेवायची मित्रांनो, ही कविता संग्रह आहे. नामदेव धोंडो महानोर यांचे पानझड. त्यानंतर दोन हजार एकमध्ये राजन गवस यांचे तणकट या कादंबरीसाठी पुरस्कार मिळालेला आहे. तणकट लक्षात ठेवायची. महेश एलकुंचवार यांचे युगांत, आता इथे लक्षात घ्या मित्रांनो, युगांत सुद्धा येऊन गेलेले आहे. <coughs> महेश एलकुंचवार यांचे युगांत हे नाटक आहे मित्रांनो. आणि इरावती कर्वे यांचे ललित ललित साहित्य आहे आणि महेश एलकुंचवार यांचे युगांत हे नाटक आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. दोघांनाही एकाच नावानी नावाच्या साहित्याला पुरस्कार मिळालेला आहे, परंतु ते इरावती कर्वे यांचं ललित ललित संग्रह आहे आणि महेश एलकुंचवार यांचे नाटक आहे, हे लक्षात ठेवायचं. चालेल. त्यानंतर दोन हजार तीनमध्ये त्र्यंबक व्ही सरदेशमुख यांचे डांगोरा एका नगरीचा, आठवतंय का तलाठी भरतीवाले, डांगोरा एका नगरीचा कादंबरीला प्रश्न आलेला आहे या कादंबरीवरती, त्र्यंबक व्ही सरदेशमुख यांच्या डांगोरा एका नगरीचा. आता हे जे अलीकडच्या काळातले आहेत मित्रांनो दोन हजार एक नंतरचे, तर हे लक्षात ठेवायचे, लक्षात तसे सगळेच ठेवायचे परंतु जास्त लक्षात ठेवायचे. दोन हजार चारमध्ये सदानंद देशमुख यांना बारोमास या कादंबरीसाठी पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर अरुण कोलटकर यांची बिचकी वही लक्षात ठेवायची मित्रांनो, येऊन गेलेला प्रश्न आहे. बिचकी वही या कविता संग्रहासाठी पुरस्कार मिळालेला आहे अरुण कोल्हटकर. त्यानंतर आशा बागे यांना भूमी या कादंबरीसाठी पुरस्कार मिळालेला आहे, आशा बागे यांची भूमी. त्यानंतर दोन हजार सातमध्ये गोमा पवार यांना विठ्ठल रामजी शिंदे यांचे जीवन कार्य या चरित्रात्मक प्रकारासाठी पुरस्कार मिळालेला आहे. गोमा पवार यांनी विठ्ठल रामजी शिंदे यांचे जीवन व कार्य हे चरित्रात्मक पुस्तक लिहिलेले आहे. त्यानंतर दोन हजार आठमध्ये श्याम मनोहर यांना उत्सुकतेने मी झोपलो या कादंबरीसाठी पुरस्कार मिळालेला आहे. उत्सुकतेने मी झोपलो, श्याम मनोहर. बसंत आबाजी डहाके यांची चित्रलिपी लक्षात ठेवायची मित्रांनो, चित्रलिपी हा कविता संग्रह लक्षात ठेवायचा आहे, वसंत आबाजी डहाके. त्यानंतर अशोक केळकर यांना रुजुवात या समीक्षेसाठी पुरस्कार मिळालेला आहे दोन हजार दहामध्ये. त्यानंतर आहेत दोन हजार अकरामध्ये माणिक गोडघाटे, ज्यांना आपण ग्रेस या नावाने ओळखतो, वाऱ्याने हलते रान या निबंध संग्रहासाठी पुरस्कार मिळालेला आहे. <coughs> मित्रांनो, टी सी एस बरेच प्रश्न हे रिपीट करते, त्यामुळे मी हायलाईट करून देत आहे तुम्हाला. दोन हजार बारामध्ये जयंत पवार यांच्या फिनिक्सच्या राखेतून उठला मोर या लघुकथा कथासंग्रहासाठी पुरस्कार मिळालेला आहे. एक मिनिट.
त्यानंतर आहे दोन हजार तेरामध्ये सतीश काळसेकर यांना वाचन वाचणाऱ्यांची रोजनिशी या निबंध संग्रहासाठी पुरस्कार मिळालेला आहे. वाचणाऱ्यांची रोजनिशी, सतीश काळसेकर. त्यानंतर दोन हजार चौदा जयंत विष्णू नारळीकर यांना चार नगरीतील माझे विश्व, लक्षात ठेवायचे मित्रांनो, हे आत्मचरित्र आहे त्यांचं. जयंत विष्णू नारळीकर, चार नगरीतील माझे विश्व. त्यानंतर दोन हजार पंधरामध्ये अरुण खोपकर यांना चलित चित्रव्यूह या आत्मकथनासाठी पुरस्कार मिळालेला आहे. अरुण खोपकर, चलित चित्रव्यूह. त्यानंतर आसाराम लोमटे यांचा आलोक, लक्षात ठेवायचं मित्रांनो, आलोक या लघु लघुकथेसाठी पुरस्कार मिळालेला आहे आसाराम लोमटे यांचे आलोक. त्यानंतर दोन हजार सतरामध्ये श्रीकांत देशमुख यांचे बोलावे ते आम्ही या कविता संग्रहासाठी पुरस्कार मिळालेला आहे. श्रीकांत देशमुख, बोलावे ते आम्ही. त्यानंतर दोन हजार अठरामध्ये मसू पाटील यांचे सर्जन प्रेरणा आणि कवित्व शोध या समीक्षेसाठी पुरस्कार मिळालेला आहे. मसू पाटील यांचे सर्जन प्रेरणा आणि कवित्व शोध. त्यानंतर एकोण दोन हजार एकोणावीसमध्ये <coughs> अनुराधा पाटील यांचं कदाचित अजूनही या कविता संग्रहासाठी पुरस्कार मिळालेला आहे. अनुराधा पाटील यांचे कदाचित अजूनही या कविता संग्रहासाठी. त्यानंतर दोन हजार वीसमध्ये नंदा खरे यांची उद्या ही कादंबरी आहे, तिला पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर दोन हजार एकवीसमध्ये, आता हे जे दोन हजार वीसच्या नंतरचे हे व्यवस्थित लक्षात घ्या मित्रांनो, कारण यावरती प्रश्न फिरू शकतो. दोन हजार वीसमध्ये नंदा खरे यांची उद्या ही कादंबरी आहे. त्यानंतर दोन हजार एकवीसमध्ये किरण गुरव यांच्या बाळूच्या अवस्थांतराची डायरी हा कथासंग्रह आहे. बाळूच्या अवस्थांतराची डायरी, किरण गुरव. त्यानंतर दोन हजार बावीस प्रवीण बांदेकर यांची उजव्या सोंडेच्या बाहुल्या, हा प्रश्न येऊन गेलेला आहे मित्रांनो. उजव्या सोंडेच्या बाहुल्या कादंबरी आहे प्रवीण बांदेकर यांची. त्यानंतर कृष्णात खोत यांची रिंगण ही कादंबरी, यावरती सुद्धा प्रश्न आलेला आहे मित्रांनो. कृष्णात खोत यांची रिंगण ही कादंबरी दोन हजार तेवीसला त्यांना पुरस्कार मिळालेला आहे. दोन हजार चोवीसला जो पुरस्कार मिळाला तो सुधीर रसाळ यांना विंदांचे गद्यरूप. आता हा खूप खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, लक्षातच ठेवायचं आहे, कारण यावरती प्रश्न एकशे एक टक्का घुमू शकणार आहे, त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे. दोन हजार चोवीस सुधीर रसाळ यांना विंदांचे गद्यरूप या समीक्षेसाठी पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर मराठी ज्ञानपीठ पुरस्कार बघू आपण. मराठीमध्ये ज्ञानपीठ पुरस्कार हे फक्त चार जणांना मिळाले आहेत मित्रांनो, आणि त्या चार जणांवरती बऱ्याच एक्झाममध्ये प्रश्न आलेला आहे आणि आपण बऱ्याच वेळेला गडबड होते, कारण आपण विसरून जातो, ते चार जण पाठच ठेवायचेत. वि स खांडेकर एकोणीसशे चौऱ्याहत्तरला त्यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला ययाती या कादंबरीसाठी. आता त्यांना ययातीसाठीच मित्रांनो साहित्य अकादमी पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे आणि ज्ञानपीठ पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. ययाती ही कादंबरी फार महत्त्वाची आहे वि स खांडेकर यांची. सोबतच ययातीसोबतच तुम्हाला अमृतवेल सुद्धा लक्षात ठेवायची, कौचवध सुद्धा लक्षात ठेवायचं आणि उल्का सुद्धा लक्षात ठेवायची. चालेल. त्याच्यानंतर नंबर दोनला ज ज्यांना मिळाला ते आहेत विवा शिरवाडकर, ज्यांना आपण कुसुमाग्रज म्हणतो. त्यांना एकोणीसशे सत्त्याऐंशीला हा पुरस्कार मिळाला. ज्ञानपीठ पुरस्कार बघतोय मित्रांनो आपण. तर विवा शिरवाडकर यांना विशाखा या काव्यसंग्रहासाठी विशाखा या काव्यसंग्रहासाठी पुरस्कार मिळालेला आहे. इथे माझ्याकडून थोडीशी प्रिंट मिस्टेक झाली मित्रांनो. नटसम्राट या नाटकाला साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेला आहे मित्रांनो त्यांना. आणि विवा शिरवाडकर यांना ज्ञानपीठ पुरस्कार हा विशाखा या काव्यसंग्रहासाठी मिळालेला आहे. त्यांचे काही साहित्य बघू आपण. स्वप्नफूल, वीज, वीज मरणानंतर, काव्य कुसुम, मेघदूत, वादळवेल हे लक्षात ठेवायचे. सोबतच विवा शिरवाडकर यांचा जन्म सत्तावीस फेब्रुवारी हा मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो मित्रांनो. यावरती सुद्धा प्रश्न येऊन गेलेला आहे मित्रांनो. मराठी भाषा गौरव दिन कोणता, तर सत्तावीस फेब्रुवारी हे लक्षात ठेवायचं. मराठी भाषा गौरव दिन कुणाच्या स्मरणार्थ साजरा केला जातो, तर कुणाच्या जन्मदिनी साजरा केला जातो, तर विवा शिरवाडकर किंवा कुसुमाग्रज सुद्धा ऑप्शनमध्ये असू शकतं. दोन्ही लक्षात ठेवायचं. तर समोर बघू. नंबर तीनला ज्यांना पुरस्कार मिळाला ते आहेत विंदा करंदीकर. यांना दोन हजार तीनमध्ये पुरस्कार मिळाला. त्यांच्या अष्टदर्शने या काव्यसंग्रहासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. विंदा करंदीकर यांचे अष्टदर्शने या काव्यसंग्रहाला त्यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. त्यांचे इतर साहित्य बघू आपण. स्वेदगंगा, आदिमाया आणि संहिता हे कुणाचे आहेत? विंदा करंदीकर यांचे साहित्य आहेत. त्यानंतर नंबर चारला मिळाला भालचंद्र नेमाडे यांना दोन हजार चौदामध्ये ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला. हिंदू जगण्याची समृद्ध अडगळ या कादंबरीसाठी त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे मित्रांनो. हिंदू जगण्याची समृद्ध अडगळ पाठच ठेवायचे मित्रांनो, बऱ्याच एक्झाममध्ये यावरती प्रश्न येऊन गेलेला आहे. तसंच सोबतच कोसला ही पाठच ठेवायची मित्रांनो. कोसला ही कादंबरी भालचंद्र नेमाडे यांची आहे. बिदार, झूल, हूल, टीका स्वयंवर ही समीक्षासुद्धा लक्षात ठेवायची आहे. टीका स्वयंवरला त्यांना साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेला आहे. आणि कोसला ही कादंबरी खूप एक्झाममध्ये विचारलेली मित्रांनो, त्याच्यामुळे ती पाठच ठेवायची आहे. सोबतच ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे हिंदू जगण्याची समृद्ध अडगळ. व्यक्तिमत्व कोण आहेत तर भालचंद्र नेमाडे, दोन हजार चौदामध्ये मिळालेले. तर आपण थांबूया मित्रांनो. सगळ्यांनी व्यवस्थित दोन वेळा तीन वेळा ऐका, हवं असलं तर नोट्स काढून घ्या. नोट्स काढायला वेळ नसेल तर दोन तीन वेळा ऐका आणि रिकाम्या वेळात ऐका. जेव्हा तुम्हाला कुठेतरी तुम्ही काही काम करताय तेव्हा हेडफोन कानात टाकून जरी ऐकलं तरी हरकत नाही मित्रांनो, कारण या टॉपिकसाठी स्पेशल वेळ देत बसू नका. टॉपिक महत्त्वाचाच आहे, परंतु स्पेशल वेळ हे तुम्ही गणिताची प्रॅक्टिस असेल किंवा तुमचा एखादा टेक्निकलचा पार्ट असेल त्याच्यासाठी द्या मित्रांनो. तर चालेल, थांबूया. धन्यवाद. सगळ्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं आहे मित्रांनो.